Hi guys, welcome back to my another vlog. आणि मी कुठे आहे सध्या? <laughs> ॲज युजल समीक्षा.
मला वाटलं तू हे बांधूनच बोलतीये.
नाही, खुल्ला.
आतंकवादी
इतका फास्ट आमचा प्लॅन झालाय, 5च मिनिटात मी लगेच आवरून पटकन, हे बघा माझे केस पण वाळले नाही, तशीच मी निघाली समीक्षाकडे आणि आम्ही चाललो आहे शॉपिंगला.
वा.
इतकं घाण नशीब आहे आमचं, इतकं घाण नशीब.
ए डुक्कर, ऐक ना
पाऊस होतो दणदण दणदण एकदम.
यार, मला आई बोलली होती रेनकोट काढायच्या गाडीमध्ये, दोन रेनकोट होते.
आणि आम्ही एका शॉपमध्ये गेलो पण ऍक्च्युली ते बंद होतं. आता आम्ही दुसरीकडे निघालो तर लगेच इतका मोठा पाऊस आला.
म्हणजे दुकान कपड्याचं नाव ऑप्टिकल्सचं, म्हणजे बोर्ड त्याचा.
अरे जाऊ दे,
मी काय म्हणते ऐश, तू हे घे मागून डोक्यावर असं.
बंद करो, हाथ जोड़ के मैं।
मी लिटरली स्वेटर डोक्यात घालून चालली आणि हिच्या मागे लपून बसली. अरे हा पाऊस आणि ती रील, वैदेही मुंडेची रील बघून आम्ही जातोय त्या सेल मध्ये. बघू वरतीच आहे की नाही, तुम्हाला सांगू आम्ही पूर्ण डिटेल मध्ये.
म्हणजे तसे एक्सपेक्टेशन खूप जास्त पण नाहीये, कारण तशा ठिकाणी भेटतात काय ते आपल्याला पण माहितीये. बट तरी ऍज अ फन म्हणून एकदम स्ट्रगल करत करत
किती
काय. If you are an influencer तर तुम्ही अश्विनी तू पण जे खरं आहे ना तसं तसं सांगायला पाहिजे.
ते तर आहे.
किलोच्या भावात अमुक आणि ढमुक असं नाही. सांग रस्ता पहिले.
हा रस्ता सांगते, टर्न लेफ्ट. भाईसाहेब एवढं स्ट्रगल करून आलोय, चांगलं भेटलं पाहिजे. आणि त्यांचा ऑफर काय आहे की 1 किलो काही पण घ्या तुम्हाला 1000 रुपये, जीन्स टॉप्स वगैरे सगळे 1 किलो. 1 किलो टॉप भरपूर होतील यार.
100 ग्रामचा चांगला घेण्याला कपडा शोधून दाखव.
हो, अगं आपल्या स्कूलचा ड्रेस आहे हा.
नाही, डिफरंट आहे.
अगं स्कूलचं मधलं असंच होतं आपलं आणि त्याच्यावर जॅकेट होतं.
बट असं नाही.
हे बघ, हे बघ समीक्षा, एक्सपोजिंग स्टार्ट.
वा, माहिती होते सेलमध्ये असेच कपडे असतात.
व्हेरी नाईस. हे काय बघायचं होतं तुला?
इथे खूप वेळ काढून आलं पाहिजे, कारण की काही काही टॉप्स इतके छान आहेत आणि माल असा नाही की पूर्णच खराब आहे. खूप ऑलमोस्ट 0.2-3% खराब असेल, पण बाकी फ्रेश फ्रेश आहे. मला इथे येऊन आता कमीत कमी 1-1.5 तास च्या वर झालाय. काय हो? <laughs> अगे
पॉकेट बघ ना कुठे मांडीवर.
<laughs> अगे काय ब्रँड आहे का काय? इंडियन आर्मीच आहे यार. खूप सही कपडे आहेत जर सापडले ना.
चेन आणि पॉकेट्स किती छान आहे त्याचे. ते दुसऱ्या जॅकेटला असले.
आम्ही एवढं सिलेक्ट केलंय, सगळंच घेऊन जा वाटतंय घरी.
ए, याच्यात दुसरा कलर पण आहे, बट तो
तो छान आहे. <laughs> आम्हाला खालचे बघायचे आहेत, खालचे. झाली आमची फायनली पूर्ण शॉपिंग आणि मी माझी केली फक्त. मॅडम आज संध्याकाळी येऊन करणार आहे, तर मग मला सांगा म्हणजे काय घेतलं वगैरे सगळं मला फोटो पाठव.
काय सांगू, काय घेऊ अजून, काय घेऊ? नाही, ते खरं चांगलं होतं, पण टाइम पाहिजे, कारण एवढं सगळं ढिगाऱ्यामधून शोधून काढायचं.
2 तास मला मला लागले, तर मी घरी जाऊन तुम्हाला सगळं शॉपिंग दाखवेल. तर let's go.
But एक आहे की आपण जेव्हा शॉपिंग करत होतो ना, तेव्हा स्वतःसाठी काही नव्हतं भेटत.
हा, दुसऱ्या छोट्या मुलांचे हे ते कसे आवडले आम्हाला.
म्हणजे
बाय बाय, कसं पण दिसू आता.
bye bye, see you soon.
A few moments later.
मी आता जस्ट घरी पोहोचली आहे शॉपिंग करून आणि आता लगेच मला जायचं आहे आमच्या ढोल पथकामध्ये. मी गेले 15-20 दिवसापासून ढोल पथकात जॉईन केलं आहे, कारण की मला गणपती बसल्यावरती ढोल वाजवायचा आहे मिरवणुकीमध्ये एकदम मस्त. तर माझं ना खूप खूप दिवसांपासूनचं हे स्वप्न होतं आणि ते फायनली पूर्ण झाले. आणि ते पण माझ्यासोबत कोण, माझ्यासोबत वहिनी आहे. आम्ही दोघे मिळून मस्त ढोल वाजवत आहे, दिन टाक टाक डिंग डिंग टाक टाक चालू आहे आमचं. तर आता ना आज आहे Vadya pujan, तिथे ना शूटिंग अलाउड नाही आहे, तर त्यामुळे मी पहिले कधी दाखवलं नाही, पण आज Vadya pujan आहे, ते आपण शूट करू शकतो आणि थोडंफार मी वाजवताना पण दाखवेल तुम्हाला की कसं असतं काय असतं ते. तर चला आता पहिले ना Vadya pujan आहे, तर खूप छान रेडी व्हायचं आहे आज आणि नंतर घरी येऊन पुन्हा संध्याकाळी 7 वाजता प्रॅक्टिस आहे, तर त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेल. तर चला घरी येऊन पुन्हा मी तुम्हाला शॉपिंग पण दाखवणार आहे, तर स्टे ट्यून राहा. तर चला आता पट आणि निघायचं आहे फास्ट फास्ट आवरून, आता भेटूया आवरल्यावरच.
आता मी आवरलंय, तिथे जाऊनच मी तुम्हाला माझा लुक दाखवते. आणि वहिनी पण रेडी आहेत. वहिनीचा पण मी तिथे गेल्यावरच लुक दाखवते. आम्ही छान छान लुक केलाय. हे बघा गाईस, मी हा पिंक कलरचा माझा फेवरेट वाला ड्रेस घातलाय. तर पूजा होतीये.
आपल्या संभाजीनगरमधल्या वन ऑफ the best पथक म्हणजे Morya dhol tasha pathak आहे आणि तिथेच मी जॉईन केलं आहे. आणि आज आहे Vadya pujan, तर इथे खूप मोठी पूजा होती आणि इतके सगळे ढोल मी पहिल्यांदाच बघितले होते, कारण की रोज एक ढोल घेऊनच आपण वाजवतो. तर आता एन्जॉय करा.
आतापर्यंत आम्ही तिघी चालू आहे, अजून कोणीच नाही आलंय. आणि ह्या आहेत ओनर या पथकाच्या मालकीन. हाय माझ्या ब्लॉगमध्ये सोनाली ताई.
मी बोलली ना, संभाजीनगरमधल्या वन ऑफ the बेस्टमध्ये Morya dhol tasha pathak येतो. आणि मी आता तुम्हाला ओळख करून दिली सोनाली ताई, त्यांचे हसबंड आहेत आकाशदादा. त्यांनी हे Morya dhol tasha pathak सुरू केलं आहे आणि 2014ला त्यांनी सुरुवात केलं. आणि त्यावेळेस तुम्हाला माहिती आहे फक्त 3 ढोल होते त्यांच्याकडे. आणि आज तुम्ही बघा इतकं मोठं नाव केलं आहे Morya dhol tasha पथकने. आणि ह्यावर्षी एक खूप मोठी न्यूज आहे, कारण की ह्या वर्षी ते पहिल्यांदा स्वतःचा गणपती बसवणार आहेत, चिंतामणी. मी तर खूप जास्त लकी आहे, कारण की मी त्याच वर्षी जॉईन केलं Morya dhol tasha pathak. खूप जास्त हॅपी आहे. आणि तुम्हाला एक सांगायचं सुद्धा होतं, येणाऱ्या रविवारी म्हणजे 24 ऑगस्टला आमच्या गणपतीचं आगमन आहे क्रांती चौकमध्ये. जे कोणी संभाजीनगरमध्ये राहतात ते येऊ शकतात आणि आमचं पथक बघू शकतात.
तर डायलॉग मार कर, ढिंचाक ढिंचाक कर.
ताल देऊ का? इथं तेच करायचं. याच्यानंतर पूर्ण 4 तास तुम्ही ते पण सगळेजण साड्या घालून वाचणार. तुम्ही साड्या घालून वाचणार ना?
जाय रे, हे ड्रेस घालून कोण ढोल वाजवणार आहे?
हे बघ, साड्या घालून वाचणारे लोक आहे.
हो मी.
त्या एक तिसरा
अजून कोण राहिलं ब्लॉग मध्ये यायचं?
कोणीच नाही. हीच राहिली. या मटकीला घे, या मटकीला घे, या मटकीला घे.
वैष्णवी राहिली. मटकी इकडे.
हीच हिच्यामुळे सगळे व्ह्यूज चेपतात सगळे.
ही पूर्ण पूजा झाल्यावर आली.
व्ह्यूज येणार आहे, व्ह्यूज येणार आहे
मी असल्यावर बघू बघू.
सगळे व्ह्यूज, सगळे सबस्क्रायबर डायरेक्ट वेस्ट मध्ये जातील.
ए नजर नका लावू.
नाही ग, ती म्हणली ना म्हणून.
हे बघा, या पूजेसाठी नव्हते आले, हा फोटो काढण्यासाठी आल्या होत्या. हे बघा,
नाही गाईज.
फोटो काढण्यासाठी साडी घालायची ती सगळ्यांना.
फोटो साठी आल्या फक्त.
हाँ भाई.
फक्त कुर्ता धुवायला जायचं घरी.
फक्त कुर्ता धुवायला जायचं घरी, बाकी सगळं इकडेच.
ते बघ ती नखरे.
यार
त्याच्यासाठीच तर तिला साडी घालायची होती. या मग.
आता ब्लॉग मध्ये तू फेमस होशील. तुम्ही फक्त कॉफी प्यायला आले का?
हो.
इतक्या उशिरा सगळं झालं, इकडं आवरायची तयारी सुरू आहे आणि हे फक्त कॉफी प्यायला आले.
हे फक्त कॉफीसाठी आलेले. सगळी पूजा झाली.
पूजा झाली, फोटो काढून झाले.
किती क्यूट दिसतीये. कॅमेरा असं धरला.
ती स्वतःला घेईल का आपल्याला घेईल?
Welcome back to my YouTube channel guys. आज हम आए Morya dhol tasha pathak के Vadya pujan में. अच्छा. आप यहाँ देख ही सकते हैं और यहाँ सारी मटक के लिए देखो कितनी
Thank you दादा, thank you.
चायवाले.
नाही नाही नाही, आता मेन आहे आम्हाला शिकवणारा दादा. हा चटका बसतोय.
बाकी की औरतें भी बाकी है.
कॉफी आहे, कॉफी.
हमारा आणि काय
स्टारबक्स मध्ये पिऊन विसरली का तू कॉफीच्या चहामधला फरक?
स्टारबक्स से कॉफी सोडली है, इससे आ गई, गरीबी आ गई है बरोबर.
चेअर्स.
हे जवळ करा ना थोडस.
थम्सअप असल्यासारखं चेअर्स करू लागले अडवून.
गाईज, आमच्या हाताला चटका लागतोय, प्लीज लवकर करा.
चटका लागतोय, पटकन फोटो काढा.
गाईज, झाला झाला काढला.
चेअर्स.
गाईज,
अर्ध्या तासाने.
मग पहिलं बदलून
नाही ग मदर, आता तू
साडीमध्ये घामाघूम करायचा प्लॅन आहे. चला पटकन साड्या बदलून या.
मग तुला कोण ना कोण सोडून देईल ना यांच्यासोबत. ही क्रांती गाडीवर आहे.
बाई पडायचंय. चला, 6 वाजता प्रॅक्टिसला यायचंय.
ए ऐक ना, आपण पायी जाऊ आपण तिघी.
A few inches later.
आता आम्ही घरी आलो आणि आता स्वयंपाक करून पुन्हा प्रॅक्टिसला जायचंय. तर पटपट पटपट हे पीठ मळून घेऊ आपण पहिले. हे बघा गाईस, तुम्ही पहिल्यांदा किचन ओट्यावर लॅपटॉप बघितले असेल. इकडे स्वयंपाक आणि इकडे काम.
7:15 झाले आहेत आणि 7 वाजता आम्हाला जायचं होतं ढोल वाजवण्यासाठी, पण पूर्ण स्वयंपाक करणं ते आत्ता आमचं सगळं आवरलंय. आणि आता मी चहा बिस्किट खातीये. Alexa stop music. Okay, तर आता मस्त मी चहा एन्जॉय करते. आणि मी सकाळपासून काहीच खाल्लं नाही. मी सकाळी मला समीक्षेचा 11 वाजता फोन आला, मी लगेच निघाली आणि शॉपिंगला गेलो आम्ही. तिथे आम्हाला 3 वाजले तिथेच. मग 3 वाजता तिथून निघालो आणि मग नंतर हे पूजा होत, Vadya pujan होतं, तर मग तिथून आम्ही संध्याकाळी 5 वाजता घरी आलो. आणि मग नंतर स्वयंपाक करणं आणि ते, आणि ना आकाश दादा इतका जास्त स्ट्रिक्ट आहे, तर मग मला आता प्रॅक्टिस करावं लागते चहा पिता पिता. इतकी भारी बीट बसवली आम्ही, मोरया पथकवाले हे हम अभी. तर चला तिथे जाऊया, थोडी प्रॅक्टिस करूया. मी तुम्हाला दाखवेल पण ढोल वगैरे कसं बांधतो आम्ही ते. तर चला, मी खूप एक्सायटेड आहे तुम्हाला सगळ्यांना दाखवण्यासाठी. बाय बाय, आम्ही चाललो ढोल वाजवायला.
लवकर या,
बाय. हो लवकर येतो.
लवकर या, 10 पर्यंत या.
हो, कसं वाजवतो आम्ही काल बघितलं ना तुम्ही?
ए, छान आहे, छान आहे. जरा ताकद लावून तू जरा अशी आणि ती अशी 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 कर, असं वाजायचं त्याला फुटलं पाहिजे.
हो <laughs> हो नाही लावते. <laughs> पप्पा काही म्हणा. चला बाय बाय, निघतो आम्ही, लेट झाला आज. बाय, स्वयंपाक केलाय, खाऊन घ्या. ॲक्च्युली हा शूट दुसऱ्या दिवशीच आहे, कारण की त्या दिवशी गेलो गेलो खूप लेट झालं होतं आणि शूटिंग अलाउड नव्हती, तर बॅगमध्ये फोन टाकायला सांगितलं, तर शूटच करता नाही आलं. तर दुसऱ्या दिवशी आम्ही खूप लवकर गेलो शूट करण्यासाठी. तर आता तुम्ही पूर्ण एन्जॉय करा. ढोल वाजवणं म्हणजे हे बाया हात का खेळ नाही आहे आणि माझं ना फर्स्टच इयर आहे, तर म्हणून मला थोडं जास्त येत नाही, तर प्लीज हसू नका प्लीज. आता मी इथे जस्ट पोहोचली आहे आणि गर्ल्स ते मागे गप्पा मारतायत आणि मी इथे थोडासा फोन सेट करते, कारण की इथे ढोल वाजवायचा आहे आम्हाला. तर आणि जिथे मी ट्रायपॉड ठेवणार आहे तिथे 2 किडे आहेत, मी तुम्हाला दाखवते. येत आहे येत आहे येत आहे सगळे.
जिथं तिथं आपला झेंडा काढू आपण.
इथे मी आहे, मी इथे वहिनी. चला ढोल आणू, बांधून घेऊ लगेच. चला चला ढोल आणतो पटकन. आता हे सगळ्या पोरी
ती तशीच करते, मी देतच नाही तिला.
ढोल काढताय.
आम्ही इथं ढोल घेतोय.
हो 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 गाईज गाईज, हवाला मी घेते. बापरे, किती ढोल असतील टोटल, कोणीतरी सांगा.
किती किती किलोचा असेल हे?
किलोचा सांगता नाही येणार.
5-6 किलो. उभं नको घेऊ आडवा.
आ हसत असत, मोबाईलचा नाद लई घातक आहे.
आता आपण दोरी आणू आणि टिपरू आणू.
आणि
बघा.
हॅलो गाईज.
कोणीच नाही, ताशावाला कोणीच नाही येत.
दोरी आणली होय.
आता मी ढोल बांधलाय, आता सुरू होत आहे आणि थोडंफारच मी शूट दाखवू शकते कारण की ते अलाउड नाही आहे शूटिंग. सो आता थोडं तुम्ही एन्जॉय करा. आणि हे आपला टिपरू आपल्याला नाही, मला नाही ते फिरवता. डायरेक्ट सालपट निघलं. ओळखलं का तुम्ही कोण आहे? गेस करा कमेंट मध्ये. वहिनी, कसा होता एक्सपिरियन्स?
हात गेले.
होतेच विचारते. बघा, मला लागलं.
आता ते लागणारच आहे बाप.
हे बघा.
तर मी नंतर लागल्या बस लागल्यानंतर मग थोडं थोडं कमी कमी थापी मार.
असं काही नसतं, ते आपल्याला कंटिन्यू वाजवावंच लागणार.
नाही, मग लागल्यानंतर मी थापीत कमी कमी मार. चला, खूप अंधार झालाय.
Let's go.
I hope guys तुम्हाला आजचा हा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.